आजपर्यंत तुम्ही नक्कीच ऐकलं असेल, तूप खाल्लं की कोलेस्टेरॉल वाढतं, हृदयविकार होतो. पण काही जण म्हणतात तूप म्हणजे आयुष्यभराचं आरोग्याचं गुप्त शस्त्र. मग नेमकं खरं कोणतं? तूप हे आपल्या आरोग्याचा शत्रू आहे की गुप्त मित्र? आज आपण हेच वैज्ञानिक रहस्य उलगडणार आहोत. प्रथम आपण तुपाचं पारंपरिक महत्त्व पाहू. आयुर्वेदाचा विचार केला तर आयुर्वेदामध्ये तुपाचं वर्णन हे सर्वोत्तम स्निग्ध द्रव्य म्हणून केलं आहे. तसेच तुपाच्या गुणधर्माचं वर्णन हे मधुर रसयुक्त, शीतल, अग्निदीपन, स्मरणशक्ती वाढवणारे, नेत्रास हितकारी असे केलेले आहे. पंचकर्म उपचारामध्ये तूप हे स्नेहपान म्हणजेच शुद्धीकरणासाठी वापरले जाते. आता धार्मिक व सांस्कृतिक दृष्ट्या पाहिलं तर हिंदू धर्मात तुपाचं स्थान पवित्र मानलं जातं. यज्ञ हवनातील आहुतीत तुपाचा वापर अनिवार्य आहे. पूजा, दीप प्रज्वलनात तुपाचा दिवा लावण्याची परंपरा आहे. जर पारंपरिक आहारशास्त्राचा विचार केला तर जुन्या काळी जेवणातील प्रत्येक पदार्थावर तुपाची धार ओतण्याची परंपरा होती. गरम भातावर तूप हे संयोजन पचनासाठी हलकं, पौष्टिक आणि तृप्ती देणारं मानलं जातं. लहान मुलांना, प्रसूत महिलांना हाडे मजबूत होण्यासाठी, अंगाला बळ मिळण्यासाठी तूप देण्याची प्रथा होती, अजूनही आहे. लोकपरंपरेतील उपयोग पाहिला तर नस्यकर्म म्हणजे नाकात तूप टाकणं हे सर्दी, डोकेदुखी, डोळ्याचा कोरडेपणा यावर उपाय म्हणून वापरलं जायचं. त्वचेचा कोरडेपणा व सांधेदुखी कमी करण्यासाठी तुपाने मालिश केलं जायचं. गोड पदार्थ उदाहरणार्थ पुरणपोळी, मोदक, लाडू हे तुपाशिवाय अपूर्ण मानले जातात. थोडक्यात काय, तूप हे केवळ खाद्यपदार्थ नव्हतं तर औषध, संस्कार आणि संस्कृती यांचा अविभाज्य भाग होतो. आयुर्वेदात त्याला शरीर व मनाला पोषक मानलं आहे, तर धर्म परंपरेत त्याला शुद्धता व दिव्यता दिली आहे. आता आपण तुपाचं पोषण मूल्य जर पाहिलं तर तुपामध्ये मुख्यत्वे saturated fats, mono unsaturated fats, थोड्या प्रमाणात पॉली अनसॅच्युरेटेड फॅट्स असतात. Vitamin A, D, E, K यासारखी फॅट सोल्युबल जीवनसत्व मोठ्या प्रमाणात मिळतात. ब्युटॅरिक ॲसिड नावाचं विशेष फॅटी ॲसिड तुपात आढळतं, जे पचन सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपण तुपाचे फायदे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहू. पहिला फायदा आहे पचनशक्ती सुधारते. तुपामधील ब्युटॅरिक ॲसिड हे आतड्यातील गुड बॅक्टेरिया वाढवून पचन सुधारतं. आयुर्वेदात तुपाला अग्निदीपन मानलं आहे, म्हणजे जठराग्नी मजबूत करण्याचं सामर्थ्य तुपामध्ये आहे. त्यानंतरचा फायदा आहे मेंदू व नर्व्हस सिस्टीमसाठी. देशी गाईचं तूप हे मेंदूसाठी खूप फायदेशीर असते, कारण त्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड व ब्युटॅरिक ॲसिडचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे तूप हे स्मरणशक्ती, एकाग्रता आणि मानसिक स्पष्टता सुधारण्यासाठी फायदेशीर ठरते. तुपाचा पुढील फायदा म्हणजे हाडे व सांधे मजबूत करण्यासाठी. तुपातील व्हिटॅमिन डी हे कॅल्शियम शोषणासाठी महत्वाचं आहे. तूप हे सांध्यांना स्निग्धता देऊन त्यातील कडकपणा कमी करते. त्यानंतर तूप हे इम्युनिटी बुस्टिंगसाठीही फायदेशीर आहे. तुपातील ब्युटॅरिक ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट्स यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे लहान मुलांना, आजारी व्यक्तींना तूप देण्यामागचे हेच वैज्ञानिक कारण आहे.
त्यानंतर तूप हे त्वचेसाठीही खूप फायदेशीर आहे. तूप खाल्ल्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होतो, त्वचेत ओलावा टिकून राहतो. परंपरेनुसार नस्य म्हणजे नाकात तूप टाकणं हे डोळे, केस, त्वचेसाठी फायदेशीरच मानलं जातं. त्यानंतरचा तुपाचा फायदा आहे डिटॉक्स व रोग निवारण. आयुर्वेदात पंचकर्म उपचारात तुपाचं खास स्थान आहे, कारण ते टॉक्झिन्स बाहेर काढण्यास मदत करते. आता शेवटचा व अत्यंत महत्त्वाचा फायदा म्हणजे हृदयाचं आरोग्य. या बाबतीत अनेक गैरसमजही आहेत की तूप खाल्लं की कोलेस्टेरॉल वाढतं, हृदयविकाराचा धोका निर्माण होतो. तर वास्तविकता अशी आहे, तूप खाल्ल्यानं HDL म्हणजे गुड कोलेस्टेरॉल थोडं वाढू शकतं, पण LDL म्हणजेच बॅड कोलेस्टेरॉल यावर परिणाम हा तुम्ही किती प्रमाणात तूप खाता यावर अवलंबून आहे. काही रिसर्च अंती असं दिसून आलं आहे की 1 ते 2 चमचे तूप दररोज घेतल्याने हृदयविकाराचा धोका वाढत नाही. पण हा धोका कोणाला असू शकतो? तर अशा लोकांना ज्यांना आधीच हृदयविकार, उच्च कोलेस्टेरॉल, लठ्ठपणा आहे. त्यांनी तुपाचे सेवन हे डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच करावे. तसेच जास्त प्रमाणात तूप म्हणजे 3 ते 4 टेबलस्पूनपेक्षा जास्त तूप खाल्लं तर कॅलरीज ओव्हरलोड होऊन वजन वाढू शकतं, त्यामुळे हृदयावर ताण येतो. एका रिसर्चमध्ये तर असे आढळून आले आहे की तुपातील ओमेगा 3, ओमेगा 9 फॅटी ॲसिड्स सूज कमी करतात, की जे हृदयविकाराचे एक कारण आहे. आता या सर्व फायद्यांचा पुरेपूर उपभोग करून घ्यायचा असेल तर तुपाचे प्रमाणातच सेवन करावे. तसेच घरी बनवलेल्या शुद्ध तुपाचेच शक्यतो सेवन करावे. तर अशा पद्धतीने यावरून लक्षात येते की तूप शत्रू नाही, उलट आपल्या शरीराचा गुप्त मित्र आहे. पण मित्राचा अतिरेक शत्रुत्व आणतो, तसंच तुपाचंही आहे. त्यामुळे दररोज 1 ते 2 चमचे तूप संतुलित आहार व नियमित व्यायामासोबत आयुष्यभराचं आरोग्य देऊ शकतो.